shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 13 जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. योगायोगाने या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. या मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. म्हणजेच सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो. यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारे उघडले जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य, दान किंवा उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी ठरत असतात. आणि म्हणून या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात, जे आपण या दिवशी केले तर या दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. उद्या या भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, शत्रू, अडचणी नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. उद्या सोमवार आहे तर या सोमवारच्या दिवशी आपल्याला भोगीचा हा सण साजरा करायचा असतो. भोगीला उपभोगाचा सण म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि या दिवशी अभ्यंग स्नान केले जाते. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी अनेकांची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रम करत असतो, पण बऱ्याचदा कितीही कष्ट करूनही इच्छा पूर्ण होतेच असं नाही.
अशा वेळी आपल्या कुंडलीमधले ग्रह जे आहेत तर ते कमकुवत असतात किंवा आपल्याला नजरबाधा झालेली असते आणि यामुळे आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार, vastushastra नुसार काही उपाय जर आपण केले तर जीवनात भरपूर पैसा येतो. लक्ष्मी माता कुबेरांची कृपादृष्टी ही आपल्यावरती कायम राहते. जर आपण ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, शत्रुत्रास, अडचणी ह्या नष्ट होतात. बऱ्याच वेळा आपल्याला एखाद्या कामामध्ये अपयश येते किंवा सतत अडचणींना सामोरी जावा लागत असते, तेव्हा आपण सहज म्हणत असतो की मी कुठल्या जन्माचे वाईट भोग भोगत आहे. आणि जर आपण या भोगीच्याच दिवशी ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केले तर आपले सर्व मागचे वाईट भोग जे आहे तर ते नष्ट होतात. त्याचबरोबर जर आपल्याला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, मग ती व्यक्ती आपल्या जवळची असेल किंवा आपल्याला माहीत नसेल, शत्रू हा कुपित असेल, तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर उद्या या भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी सुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात. यामुळे पृथ्वीवरती 1000 पटीने सकारात्मक लहरी या सक्रिय असतात आणि म्हणून ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला महत्त्व दिले जाते. म्हणून शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून हे स्नान करा किंवा जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे त्यावेळी तुम्हाला ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतरनं अंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि अंघोळीचं पाणी काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत. त्या तिळामध्ये थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि या तीन वस्तू तुम्हाला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या तरीसुद्धा चालेल. याचं एक उटणं तयार करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे उटणं जे आहे तर ते आपल्या संपूर्ण अंगाला लावायचं आहे. अगदी आपल्या केसांना सुद्धा तुम्हाला ते लावायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढून या पाण्याने स्नान करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हे स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा जप करत हे स्नान करायचं आहे. या मंत्राचा जप करून आपण असे स्नान केले तर आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. पांढरे तीळ जे असतात तर ते दारिद्र्य नाशक मानले जातात आणि म्हणून हे तीळ जर आपण अंघोळीच्या पाण्यात टाकले तर आपले दारिद्र्य हे दूर होते. हळद ही लक्ष्मीकारक मानली जाते आणि म्हणून हळद टाकून स्नान केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते.
जर तुम्हाला असं उटणं करून अंगाला लावणं शक्य नसेल तर तुम्ही जे अंघोळीचं पाणी काढणार आहे तर त्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ, थोडंसं तूप आणि चिमूटभर हळद टाकून देखील तुम्ही हे स्नान करू शकता. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं जे लाल चंदन असतं तर ते टाकायचं आहे. थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. थोड्याशा फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि यानंतर हे जल तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकट, अडचणी ह्या दूर होतात. तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही देखील नांदू लागते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी तुळशीला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना सुद्धा त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हे जल माता तुलसीला अर्पण करायचं आहे. या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि म्हणून आपल्याला तुळशीला असं जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी जेव्हा आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा करणार आहेत, देवांना स्नान घालणार आहेत, तर त्या स्नान घालण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला चिमूटभर हळद आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला याच पाण्याने देवांना स्नान घालायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला तिळाचं दान अवश्य करायचं आहे. मग तुम्ही हे तिळाचं दान एखाद्या गरीब व्यक्तीला सुद्धा करू शकता. थोडे तीळ जे आहेत तर त्या व्यक्तीला तुम्ही देऊ शकता किंवा या दिवशी तुम्ही थोडेसे तीळ आणि गूळ हा सुद्धा गाईला खाऊ घालू शकता किंवा तीळ जे आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही सोडू शकता, जेणेकरून पाण्यामध्ये जे मासे असतात तर ते तीळ खात असतात, तर याला सुद्धा एक दानच म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने तिळाचं दान हे तुम्ही नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.